सोलापूरलाच त्या ठिकाणी कर्जत जामखेडचा लोकप्रतिनिधी म्हणून एक संविधानिक पद हे राम शिंदे सरांना त्या ठिकाणी मिळालं, यासाठी मी त्यांचा सत्कार केलाच आहे, अभिनंदन केलेलं आहे. संविधानिक पद असल्यामुळे कुठलाही भेदभाव न करता त्यांना तिथं काम करावं लागतील आणि ते करतील अशी आशा या ठिकाणी मी करतो. महाराष्ट्रात पण करतील आणि मतदारसंघामध्ये सुद्धा करतील. गट बाजूला ठेवून एक संविधानिक पद असल्यामुळे कुठलाही भेदभाव न करता त्यांना ते काम करावं लागेल असा विश्वास आणि आशा या ठिकाणी मी व्यक्त करतो. परत एकदा त्यांना मी मनापासून त्यांना सभापतीपद हे वरच्या हाऊसचं मिळालं त्यासाठी शुभेच्छा देतो. नाही तर वडीलधारे आहेत, आजी आहेत माझ्या, आणि देवासमोर जाऊन मनातल्या गोष्टी बोलणं हे आपल्या सगळ्यांची परंपरा आहे आणि तिथे जाऊन त्यांच्या मनामध्ये ज्या गोष्टी आहेत त्या तिथे त्यांनी बोलून दाखवल्या. शेवटी त्या राजकारणामध्ये नाही आहेत, त्या समाजकारणामध्ये आहेत आणि आपल्या सगळ्यांच्या वडीलधारी आहेत. त्यामुळे त्यांनी जी काही मागणी केली ती व्यक्तिगत लेवलला कुटुंब म्हणून आमच्या सगळ्यांचीच आहे. पण राजकारण जिथं बघितलं जातं तिथं शेवटी त्या त्या पक्षाचे प्रमुख, आमच्या पक्षाचे प्रमुख आदरणीय पवार साहेब आहेत आणि पलीकडच्या पार्टीच्या पक्षाचे प्रमुख हे आदरणीय दादा आहेत. त्यामुळे दादा आणि पवार साहेब त्या बाबतीत काय भूमिका घेतात हे आपल्याला बघावं लागेल.